जतच्या आजी आमदारांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून जुंपली अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून चांगलीच्या जतमध्ये आजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपली पत्रकार संघाच्या एका सोहळ्यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप आणि भाजपचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून झुंपल्याचं पाहायला मिळाले विलासराव जगताप यांनी सध्या राज्यात आणि देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची कळचेपी होत असल्याचं परखड मत व्यक्त करत भाजपावर निशाणा साधला आणि यावर आमदार गोपीचंद पडळकर आणि गो, गो नारायण राणी अर्णब गोस्वामी कितकी चितळेच्या अटकेचा मुद्दा उपस्थित करत त्यावेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्यता कुठे गेली होती अशा शब्दात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा खोडून काढत फक्त एका बाजूनेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य नको प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असे मत व्यक्त केले तो तुमचा अधिकार आहे तुम्ही आमचे डोळे उघडता ते तुम्ही लिहिलंच पाहिजे त्याबद्दल दुमत नाही पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं वापरू नका सर्वांसाठी तोच न्याय असला पाहिजे एकासाठी नुसता अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणून चालणार नाही अरे नारायण राणे सारखा या राज्याचा माजी मुख्यमंत्री तो एक वाक्य बोलतो तुम्ही त्याला डायरेक्ट अटक करता तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चा होत नाही एक पत्रकार अर्णव त्यांच्या चॅनेलवरती बोलतो त्याला मुंबई सोडून दिल्लीला जावं लागतं त्याच्यावरती चर्चा होत नाही केतकी चित्रे नावाची एक तरुण मुलगी मुंबई मधली एक कविता लिहिते एखाद्या व्यक्तीच्या ती संलग्न असेल तुम्ही त्याच्यावरती अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाही त्या तरण्याट्या पोरीला तुम्ही झेलमध्ये टाकता महिना महिना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय चर्चेला आला पाहिजे परंतु तो एका बाजूला असता कामा नये त्याला दोन बाजू असल्या पाहिजे दोन्ही बाजूने त्याची चर्चा झाली पाहिजे अरे मोदी साहेब आता बारा तेरा वर्ष झालं कुणाला टाकलं अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये नाहीये अशी परिस्थिती नाही आहे त्या विषयाकडे मला जायचं नाही आहे हे भारत म्हणजे नास्तिक आणि आस्तिकाचा आहे कोण लोक देवाला मानतील कोण लोक देवाला मानणार नाहीत तो त्यांच्या वैयक्तिक भावनेचा प्रश्न आहे आणि संविधानानं त्यांना अधिकार दिला आहे तुम्ही तुमच्या भावना मांडू शकता तुम्ही तुमच्या भावना बोलू शकता प्रयागराजला कुणी जावं ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे मी पण गेलो होतो जाऊन आलो मला नाही काय वाटलं मला ते बरं वाटतंय मला चांगलं वाटतंय ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना पण ना साठ कोटी लोक तिथं गेली परिस्थिती आहे चर्चा दोन्ही बाजूने होत राहणार कुणाला ते योग्य वाटेल कुणाला ते अयोग्य वाटेल मला ते योग्य वाटतं कारण जगातला सगळा हिंदू तिथं आलाय एकत्रित आलाय संघटित होतोय त्याचं मत मांडतोय आणि प्रयागराजमध्ये दुसऱ्या बाजूने विचार केला तर योगींचं भाषण तुम्ही ऐका सभागृहातलं पंधरा हजार कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि तीन लाख कोटी रुपयाचा तिथं व्यवहार झाला एक नावाडी वीस कोटी रुपये कमावतोय गरीब नावाडी आहे त्याची जात त्याचा धर्म नाही कुणी बघितला ह्या सगळ्या बाजू असतात सगळ्या गोष्टीला अँगल असतात त्यामुळं पत्रकारांचा कार्यक्रम आहे मी त्या बाजूला जाणार नाही परंतु श्रीपाद सभणी साहेब व्यासपीठावरती आहेत मी काय लेखक नाही आहे मी काय इतिहासकार नाही आहे मी काय जास्त पुस्तकं पण वाचलेली आहेत तुम्ही जेवढी पुस्तकं लिहिली आहेत तेवढी मी माझ्या आयुष्यात वाचली नसतील बोलणारे लाखात दहा हजारात एक असतो लिहिणारा लाखात एक असतो तुम्ही लिहिणारे आहात लाखात एक आहात आणि त्यामुळे माझं मत तुमच्यापर्यंत व्यक्त करणं मला जबाबदारी आहे आज इतिहासावरती चर्चा होते महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अरे परंतु जात बघून इतिहास वर काढायचा आणि जात बघून इतिहास दाबायचा हे जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यावरती तुम्ही लक्ष द्या खरा इतिहास समोर येऊ द्या खरा इतिहास समोर येऊ द्या एखाद्या राजकर्त्याला वाटतय मताच्या राजकारणासाठी इतिहास बदलला पाहिजे दोन चार इतिहासक जन्माला येतात नवीन पुस्तक लिहितात हे असं नाही ते तसं नाही राजकारणासाठी मतासाठी अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत लढणाऱ्या या देशामध्ये सध्या इंदिरा गांधीच्या काळामध्ये दृश्य आणीबाणी होती म्हणजे दिखावा आणीबाणी होती आणि आत्ताच्या काळामध्ये गेल्या पाच दहा वर्षामध्ये हे अदृश्य आणीबाणीवर लक्ष ठेवा कुणाल कोमरासारखा कामरासारखा एक माणूस एकनाथ शिंदेचं नाव न ना घेता त्याला साजेला असं सा वर्णन असल्यामुळं त्या कुणाल कामरावर हक्कबम प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याची ज्या स्टुडिओमध्ये त्याने ते गायन केलं त्या स्टुडिओची मोडतोड केली आणि जे प्रेक्षक होते ऐकायला तुमच्यासारखे त्यांच्यावरसुद्धा नोटिसा दिलेल्या आहेत म्हणजे हे आणीबाणीचं हे लक्षणच आहे ना ह्याच्यापेक्षा वेगळी आणीबाणी काय असती ह्याच्या उलट शिवाजी महाराजवर बोलणारे पुष्कळ लोक आहेत कोरटकर असेल सोलापूरकर असेल काय वाटेल ते बोलतात ज्यांना तुम्ही उलट त्यांना काय होऊ नये म्हणून त्यांना मात्र पोलीस संरक्षण देत आहे तुम्ही आणि बाकीचे कोण बोलत आहे त्यांना मोडतोड करताय ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एवढं लक्षात ठेवा एकीकडं एक सरकार सांगतंय की आंबेडकरची घटना आम्ही मानतो अभिव्यक्ती स्वातंत्र्याला किंमत देतो घटनेमध्ये काय सांगितलंय स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि न्याय ह्या भूमिका त्या घटनेमध्ये सांगितलेल्या आहेत तुम्ही काय करायला लागला इथं धर्माच्या नावाखाली धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम आहे लागलंय माकुंळणार कोणतं तक्रार केली काय तिंगल केली त्याच्यावर तुम्ही केसेस दाखल करताय कुणी काही बोलायचंच नाही का असं काय का कुंभमेळ्यामध्ये शासकीय प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे ते पाणी मलमूत्र विसर्जित आहे ते पाणी पिण्याचे किंवा आंघोळ करायचे लायकीचं नाही हे शासनाच्या प्रयोगशाळेने सांगितलंय ना तुम्ही आम्ही म्हणायचं गरज नाही आणि कुंभमेळा हा एक धार्मिक सोहळा असते तुम्ही इव्हेंट करायला लागलाय तिथं मोदी काय डुबक्या मारते तुमचा शाह काय डुबक्या मारते देवेंद्र फडणवीस काय मारते तो योगी काय मारते तुम्हाला काय संदेश द्यायचा लोकांना की त्या याच्यामध्ये जरा पाणी घ्या त्या कुंभमेळ्यामध्ये त्या नदीच्या याच्यावर जर तुम्ही डुबक्या मारला तर तुम ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली